उल्हासनगर येथे भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे सेनेचे शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश गायकवाड व राहुल पाटील यांच्यावर पोलीस निरीक्षकांच्या कार्यालयात दिवसाढवळ्या पोलिसांसमोर गोळीबार केलाय. या महाराष्ट्रात गुंडराज, माफियाराज व जंगलराज फोफावत चालला आहे व यास खतपाणी घालण्याचे काम राज्याचे गृहमंत्री करीत आहेत. त्यामुळे गृहमंत्री पदाची गरिमा धुळीस मिळाली आहे. गृहमंत्री पदास काळीमा लावणाऱ्या व्यक्तीस या पदावर राहण्याचा अधिकार नाही. त्यामुळे तत्काळ गृहमंत्र्यांचा राजीनामा घ्यावा व महाराष्ट्राची बिघडलेली घडी बसवावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संविधानिक मार्गाने रस्त्यावर उतरून आंदोलन करून त्यानंतर कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास शासन व प्रशासन यास जबाबदार असतील असे नमूद असलेले निवेदन गृहमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी करून लोणार तहसीलदारांमार्फत राज्यपालांना देण्यात आले. सदरील निवेदनावर डॉक्टर गोपाल बच्छिरे, सहशहर प्रमुख गजानन जाधव, युवा तालुका प्रमुख जीवन घायाळ, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विजय मोरे, तालुका संघटक कैलास अंभोरे, परमेश्वर दहातोंडे, श्याम राऊत, उपशहर प्रमुख लुकमान कुरेशी यांच्यासह शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
परवा मुंबईच्या उल्हासनगरमध्ये भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक तथा शहर प्रमुख महेश गायकवाड व राहुल पाटील यांच्यावर बेछूट गोळीबार केला आणि हा गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये PIच्या समोर केला आणि त्या माणसांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. कुठं चाललो होतो आपण? या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, गौतम बुद्धाच्या महाराष्ट्रामध्ये काय घडू लागलंय? महाराष्ट्राची आजची परिस्थिती ही उत्तर प्रदेश आणि बिहारपेक्षा वाईट झालेली आहे आणि याला कारणीभूत महाराष्ट्राचे गृहमंत्री श्री फडणवीसजी यांनी नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे होता, परंतु हे गेंड्याच्या कातडीचे लोक हे राजीनामा देणार नाही. अरे महाराष्ट्राला अशी परंपरा आहे, एका गृहमंत्र्यानं फक्त एक शब्द बोलून टाकला होता की बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है, त्या गोष्टीवरून त्या माणसानं राजीनामा दिला. महाराष्ट्रामध्ये जर धरणामध्ये पाणी नाही तर मी काय करू असा शब्द वापरला आणि त्या माणसाने उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. आणि हे निगरगट्ट महाराष्ट्राचे गृहमंत्री निर्लज्जपणे आम्ही कारवाई केली आणि त्यावर आम्ही उच्चस्तरीय चौकशी करू. अरे चौकशी CCTV फुटेजमध्ये सगळ्या गोष्टी कैद झालेल्या आहेत. आज म्हणायची वेळ आलेली आहे की खरोखर कुठं नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र माझा. मी डॉक्टर गोपाल बशिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक.